मुलं सकाळी झोपून राहतात आणि रात्री जागतात आणि ती स्लीप सायकल कुठेतरी बिघडते. तर झोप जो काही प्रकार आहे म्हणजे स्लीप, तर या झोपेचा या सगळ्यांचा काही संबंध आहे का? आणि जो आहे तर मग तो कसा आहे आणि त्याच्यावर काय रेमेडी आहे?
तुम्ही पण बघा, गॅजेट तुम्ही वापरा, 10 वाजता वापरा आणि तुम्ही 10:30ला झोपायला जावा, झोप येत नाही.
नाही येत, नाही.
कारण आपली पिच्युटरी ऍक्टिव्ह मोडवर गेलेली असते. तेच तुम्ही एखादा पेपर घ्या किंवा स्टोरी बुक घ्या आणि ते वाचत पडा, तुम्हाला 5 किंवा 10 मिनिटात झोप येते.
झोप येते.
कारण त्या पुस्तकामधून कुठलेच रेज येत नाहीयेत की जे पिच्युटरीला चालना देत आहेत, ते तुम्हाला स्टिम्युलंट नाहीये. म्हणून मग त्यावेळेला कॉफी पितात, एक्स्ट्रा स्टिम्युलेशन, मग परत जागे राहतात, मग परत सकाळची सायकल डिस्टर्ब होते. सकाळी जे उठणं, त्याला सगळं आहे ना हार्मोन बेस्ड आहे. रात्री काही हार्मोन्स होतात, सकाळी काही हार्मोन्स येतात की जे तुम्हाला अभ्यास करायला उत्तेजना नॅचरली देतात. पण आजकाल काय होतंय, ह्या गॅजेट्समुळे ते सगळी सायकल डिसरप्ट होते आणि कुठेतरी अनहेल्दी लिव्हिंग होत जाते. आणि मग हळूहळू ह्याच मुलांचं बघा तुम्ही, जे ज्यांची स्लीप सायकल डिस्टर्ब आहे त्यांचं मानसिक संतुलन हललेलं असतं.
नवीन रोग आला ना, डिप्रेशन नावाचा.
डिप्रेशन नावाचं, येस.
<laughs>